Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणतीही फंक्शन असो किंवा कोणताही खास प्रसंग, महाराष्ट्रीयन स्त्रिया साडी नेसण्याला जास्त महत्त्व देतात आणि साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी ज्वेलरी देखील तितकीच महत्त्वाची असते. साडीतील लुक हा ज्वेलरीशिवाय अपूर्णच वाटतो. साडीमध्ये परफेक्ट सुंदर दिसायचं असेल तर त्या साडीनुसार दागिन्यांची निवड परफेक्ट असेल तर त्या साडीतील सौंदर्य आणखीनच खुलून येते. पण अनेकदा साडीवर चुकीची ज्वेलरी घातल्यामुळे महागड्या साडीतही हवा तसा लुक येत नाही. त्यामुळे साडीवर परफेक्ट ज्वेलरीची चॉईस कशी करायची याचे प्रत्येकीला नॉलेज असायला हवे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की कोणत्या प्रकारच्या साडीवर कोणत्या प्रकारची ज्वेलरी घालावी. नंबर एक, साडीचा प्रकार. काठपदर साडी. काठपदर साड्या या मोस्टली सिल्कमध्ये असतात, गोल्डन जरीमध्ये येतात. पैठणी, कांजीवरम, बनारसी अशा साड्यांवर गोल्डन जरी असते. गोल्डन जरी काटामध्ये या साड्या असतात. अशा साड्यांवर गोल्डन ज्वेलरी परफेक्ट आणि खूपच सुंदर दिसते. गोल्डन ज्वेलरीमध्ये देखील वेगवेगळे प्रकार आहेत. मोत्याचे दागिने देखील काठपदर साड्यांवर तुम्ही पेअर करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चोकर घालू शकता, लाँग नेकलेसेस घालू शकता, पारंपरिक ज्वेलरी घालू शकता. काठपदर साडीमध्ये दागिन्यांची निवड करताना तुमच्या साडीच्या काठाचा जो कलर आहे त्याच कलरचे दागिने तुम्ही निवडायला पाहिजेत. अनेकदा पाहायला मिळतं की काठपदर साडीवर प्रमाणापेक्षा जास्त ज्वेलरी घातलेली पाहायला मिळते, पण तुम्ही असे करू नका. भरमसाठ दागिने अजिबात वेअर करू नका. जेवढी कमीत कमी ज्वेलरी घालाल तेवढेच तुम्ही रिच दिसाल. जास्त डिझाईन असलेल्या काठपदर साडीवर कमीत कमी दागिने घाला, कारण ऑलरेडी साडी डिझायनर असते, भरलेली असते आणि त्यावर जास्त दागिने घातले तर ते चांगले दिसत नाही. आणि जर प्लेन पॅटर्नमध्ये तुमची काठपदर साडी असेल तर छान अशी ज्वेलरी तुम्ही नक्कीच वेअर करू शकता. तसेच काठपदर साडीवर बांगड्यांची निवड करताना तुम्ही असे फॅन्सी कडे घालू शकता. पारंपरिक लुकला मॉडर्न टच मिळतो. सध्या बांगड्यांऐवजी असे कडे घालण्याची खूप फॅशन सुरू आहे. आणि जर तुम्हाला बांगड्या घालायच्याच असतील तर अशा प्रकारच्या प्लेन पॅटर्नच्या घाला. बांगड्यांच्या बाजूला असे डिझायनर कडे देखील तुम्ही घालू शकता. जर तुमच्या साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असेल तर तुम्ही ब्लाऊजच्या रंगाच्या बांगड्या निवडू शकता. साडीच्या सेम रंगाच्या बांगड्या घालू नका, कारण त्या साडीवर छानशा उठून दिसत नाहीत. मिरर वर्क, गोटापट्टी work, embroidery work, stone work अशा वर्कच्या साड्यांवर कुंदन ज्वेलरी खूप सुंदर दिसते, कारण साडीवरील वर्क आणि कुंदन यांचं परफेक्ट मॅचिंग होतं. पार्टीवेअर लुकवर जास्त बांगड्या अजिबात घालू नका. एका हातात वॉच आणि एका हातात ब्रेसलेट किंवा कडे घाला किंवा साडीला मॅच होतील अशा डायमंडच्या बांगड्या घाला. तुम्ही कुंदनच्या बांगड्या देखील घालू शकता. यामध्ये तुमचा लुक परफेक्ट मॉडर्न दिसायला मदत होते. सॅटिनच्या साड्यांवर मोत्याची ज्वेलरी तुम्ही वेअर करा, परफेक्ट दिसते. सिंपल अशा शिफॉन किंवा जॉर्जेटच्या साड्या वेअर करणार असाल तर अशा प्रकारच्या साडीवर oxidise jewellery, silver jewellery, copper jewellery तुम्ही पेअर करू शकता. जिम्मीचू साडी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. अशा जिम्मीचू साडीवर तुम्ही डायमंड ज्वेलरी पेअर करू शकता. शक्यतो या साड्या वर्कच्या असतात आणि या साडीवर ब्लाऊज देखील डिझायनर असतो, त्यामुळे तुम्ही गळ्याबरोबर नाजूक असा डायमंडचा नेकलेस घालू शकता.
जे साडीवर खूप सुंदर दिसते किंवा गळ्यातील स्किप करून तुम्ही फक्त कानातले देखील घालू शकता. तसेच ऑर्गॅन्झा साडीवर पर्ल ज्वेलरी शोभून दिसते, तर कॉटन साडीवर ऑक्साईड ज्वेलरी सुंदर दिसते. पारंपरिक साडीमध्ये तुम्हाला वेस्टर्न लुक मिळून जातो. अशा प्रकारच्या ब्लॅक कलरची ऑक्साईड ज्वेलरी देखील मार्केटमध्ये अवेलेबल आहे. अशा ऑक्साईड ज्वेलरी देखील तुम्ही ट्राय करू शकता. तर मैत्रिणी, ही सिंपल बेसिक माहिती तुम्हाला मी दिली. या टिप्स वापरून तुम्ही साडीवर ज्वेलरी वेअर करा. चार चौघीत तुमचे कौतुक होईल आणि सर्वांमध्ये तुम्ही उठून देखील दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.